आज मी आपल्यासाठी चवळीच्या शेंगांची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्या लांब चवळीच्या शेंगा असतात ओल्या, त्यांची आज आपण भाजी बनवणार आहोत. तर या चवळीच्या शेंगा पहिल्या धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या बारीक चिरून घ्यायच्या. एक मध्यम आकाराचा कांदा, एक टोमॅटो, 5-6 लसूण पाकळ्या त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत फोडणीसाठी, आणि एक चमचाभर तिखट घेतले मी, अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि किसलेलं ओलं खोबरं. त्यानंतर कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी राई घालून घ्यायची. पाव चमचा राई घालून घेतली आहे. राई तडतडल्यानंतरच त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. नंतर त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडा पिवळसर रंगावर परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो थोडंसं परतवून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आणि आपण एक चमचाभर जो तिखट घेतलेला होता ज्याच्यामध्ये सर्व गरम मसाले मिक्स असतात ते तिखट घालून घ्यायचं आणि जे चिरून घेतलेल्या आपण शेंगा आहेत त्या घालून घ्यायच्या त्याच्यामध्ये आणि त्या चांगल्या परतवून घ्यायच्या. याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, हे वाफेवर आपण शिजवून घ्यायचं, कारण वाफेवर कोणतीही भाजी शिजवलेली चवीला खूप छान लागते. त्यामुळे याच्यामध्ये आतमध्ये पाणी न घालता वरती ताट ठेवायचं आणि ताटामध्ये पाणी ठेवायचं. त्या पाण्याच्या वाफेवर त्या शेंगा चांगल्या शिजतात. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन आणि नाविन्यपूर्ण रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. अशा प्रकारे एक दोन वेळा आपण ती भाजी परतवून घ्यायची आणि मंद आचेवरही शिजवून घ्यायची. मी नेहमीच काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करत असते, तर तुम्ही नक्की लाईक माझ्या रेसिपीला करत जा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर मी ओलं किसलेलं खोबरं घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे चांगलं परतवून हे खाण्यासाठी सर्व करायचं. अशा प्रकारे ही आपली रेसिपी तयार. ही रेसिपी आपण चपाती किंवा भाकरी याच्याबरोबर खाऊ शकतो. Thank you.